बिल्डिंग आहे उंच, तुम्हाला दाखवतो इका म्हणून. हा मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, संडे आहे आणि संडेची सकाळ झालेली आहे. आज पण थोडा उशिरा उठलोय आणि मित्रांनो आमच्या इथे सकाळी सकाळी चालू आहे नाश्त्याची तयारी. तर नाश्त्यामध्ये होतंय मित्रांनो उपमा. चला तर मग चला तर मग मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो उपमा कसा झालाय. आणि बघू शकतायत मित्रांनो, गरम गरम उपमा तयार आहे, तयार झालेला आहे. इकडे दूध वगैरे गरम होतंय मित्रांनो आणि आमचा चहा वगैरे झालेला आहे. तर मित्रांनो मला लागली आहे भूक, तर चला मग उपमा झाला की आपण खाऊ. मित्रांनो आपला उपमा आलेला आहे, बघू शकताय, बघू शकता मित्रांनो, एक नंबर झाला. नमस्कार मित्रांनो, आज थोडं लेट झालं आहे वॉकिंगला. आम्ही विचार केला की ठीक आहे लेट तर लेट, पण थोडं चलाव. तर सकाळी सकाळी वातावरण आणि ऊन जर अंगावर पडलं तर बरं राहतं, त्यामुळे आत्ता निघालं. चला मग मित्रांनो, आजची सकाळ शांत सकाळ आहे ना, अशी जर सकाळ बघून मला काय वाटतं ना, जर मन शांत असेल आपलं तर आपल्या लाईफमधले डिसिजन असतील किंवा काही अवघड परिस्थिती असतील तर ह्याला आपण बॅटल करू शकतात. आणि अशीच सकाळ एक संडेची आपल्याला आपल्या एक रिसेट देऊ शकते, ज्या कामामध्ये आपण अडथळे येत आहेत तर थोडंसं शांत चला, डोक्याने विचार करा. मित्रांनो ह्या वीकमध्ये मी काय शिकलो हे मी हे विचार करत होतो, तर पेशन्स मी शिकलो. कारण मित्रांनो ह्या वीकमध्ये वर्क प्रेशर जास्त होतं, कारण की आमचे रिलीजेस चालूच आहे चालू आहेत, त्याच्यामुळे मला कामाचा ट्रेस आहे, तर काम थोडं जास्त आहे. तर ह्या कामामध्ये ट्रेस असल्यामुळे मी फ्रस्ट्रेशन नाही घेतलं, तर मी काय केलं, थोडं शांत राहिलो. जो काही काम आहे ते तर मला करायचं आहे, त्याच्यामुळे मी काय केलं, माझे वर्किंग आवर एक्सटेंड केले आणि फ्रस्ट्रेशन न येता हे काम थोडं एक्सटेंड करून मी संपविलं. तर शांत राहणं, थोडा टाईम देणं, ह्या दोन गोष्टी मी ह्या वीकमध्ये शिकलो. मित्रांनो ह्या वीकमध्ये माझा कॅमेरा खराब झाला आणि माझं डोकं काम करत नव्हतं, काय करा, आणि ह्यामुळे पण मला ताण येऊ लागला थोडा की आत्ताच नवीन कॅमेरा केला आणि खराब झाला. पण मी विचार केला की व्लॉगिंग थांबवावं, पण व्लॉगिंग थांबून काय होणार आहे मित्रांनो, टूल्स हे लाईफमध्ये चेंज होत राहतात, आज हे आहे तर ते आहे. तर मी काय विचार केला की फ्रस्ट्रेशन न येता, निगेटिव्हमध्ये न जाता विचार करता की मी काय केलं, व्लॉगिंग मोबाईलमध्ये स्टार्ट केली. तर असं थोडंसं आलं तर टेन्शन, पण मी हँडल केलं. तर मित्रांनो दरवेळेस आपल्याला थोडा वेगळा विचार करून चालायला लागतं. मित्रांनो, पेशन्स म्हणजे काय? वाट बघणे नाही. पेशन्स म्हणजे परिस्थितीनुसार, परिस्थिती जरी चेंज झाली तरी स्वतःला बदलू जायचं नाही, आपण जसे आहेत तसं स्टेडी राहायचं. तर ही पेशन्सची डेफिनेशन आहे मित्रांनो. मित्रांनो, ह्या वीकमध्ये वर्कलोड होतं, माझा कॅमेरा पण खराब झाला आणि टाईमलाईनच्या डेडलाईन होत्या, पण व्लॉगिंगचं माझ्यासाठी चॅलेंज होतं. पण ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करून मी व्लॉगिंग कंटिन्यू केली. तर स्थिरता ही महत्त्वाची आहे मित्रांनो, तर ते मी ह्या वीकमध्ये शिकलो. मित्रांनो, रिअल ग्रोथ तेव्हाच होते जेव्हा तुम्ही अडचणीमध्ये स्थिर राहतात. मित्रांनो, बघू शकतायत आता दोन वाजतायत आणि माझी आंघोळ झालेली आहे, फ्रेश झालो मित्रांनो, एकदम बरं वाटतंय. आणि मित्रांनो, आता लागली आहे मला भूक, तर चला मित्रांनो आता आपण जेवायला. मित्रांनो, आज आहे आमच्याकडे स्पेशल बेत. बेत म्हणल्यावर आहे पनीरची, पनीर माखनवाला आहे आज, काकडी आहे, कांदा आहे आणि चपाती. चला तर मित्रांनो, मग मी टेस्ट करतो. एक नंबर झाले मित्रांनो. आधी मी जेवण फिनिश करतो आणि तुम्हाला भेटतो. मित्रांनो, आत्ता वाजले साडेसहा आणि माझी इच्छा झाली काहीतरी गरम खायची, कारण की आहे ना भरपूर वेळ झाला मी एडिटिंग करत होतो, एडिटिंग कंप्लीट झाली, थोडा आराम केला आणि आत्ता आहे ना थंडी फार पडली, तर माझी इच्छा आहे की आत्ता वडापाव खायची. चला तर मग आता वडापाव खायला जाऊ आपण. नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आला आहेत वडा घरला, तर वडा घेऊया. दादा दोन वडापाव. हा इथेच द्या, मूग भजी द्या. वडापाव आलेला मित्रांनो, मी देतो, करतो तुम्हाला ट्रान्सफर. वस्तू. मित्रांनो, वडापाव टेस्ट करतोय. हम्म चांगला द्या ना पाव किलो. मित्रांनो, आता आपण आला चिप्स घ्यायला, मग घ्यायला आलो होतो चिप्स, आता घेतले दोन तीन आयटम जास्त. <laughs> मित्रांनो, आता आम्ही आहे डी पी रोड कोथरूडला, चालत जात आहेत. माझ्यासमोर एक बिल्डिंग आहे उंच, तुम्हाला दाखवतो, इका म्हणून. हा नावानुसार उंच बिल्डिंग आहे मित्रांनो. समोरचं वातावरण तुम्हाला दाखवतो. वा, किती भारी वाटतं मित्रांनो, बघा एक नंबर वातावरण आहे पुढं. आणि आम्ही आज तिथे असलेल्या एका कॅफेला जाणार आहेत, जे मी आधी बॅचलर होतो, Muktaai म्हणून आहे, तर तिथं जाणार आहेत भरपूर दिवसांनी. तुम्हाला दाखवतो.
वेटिंग. मित्रांनो, बघू शकतायत Muktaaiची फेमस अशी cold coffee आलेली आहे. तर मी आता ट्राय करणार आहे. खूप दिवसांनी मित्रांनो आज चान्स भेटला ट्राय करायचा. यांची कॉफी एक नंबर आहे मित्रांनो. कधी कोथरूडला आलात ना डी पी रोडला, प्लीज ट्राय करा. तर आता मी फर्स्ट बाईट खूप दिवसांना घेतोय मित्रांनो. एवढी भारी आहे ना, स्वर्गमध्ये जाताना जसा रस्ता असतो ना तशी ही cold coffee प्या आणि स्वर्गात जायचा आनंद घ्या. तर या आणि ट्राय करा. मित्रांनो, आता जोशी स्वीटला आलेला आहे, बघू शकताय. सॉरी, लक्ष नाही. दोनशे.
Paytm payment of two hundred eighteen rupees.
चला मित्रांनो, आता घेतलेत पेढे, घरी निघू. नमस्कार मित्रांनो, आत्ता बघू शकतायत मागे जवळपास दहा वाजता. मित्रांनो, आज आहे ना वडापाव वगैरे खाल्ला, cold coffee पिली, त्याच्यामुळे जास्त भूक लागली नाही आणि खूप मस्त वाटलं मित्रांनो. संडे संपत आलाय, ते बोर पण होतं मित्रांनो, कारण की असं वाटतं की सुट्टी कंटिन्यू राहावं, पण तसं पॉसिबल नाही. उद्या ऑफिस आहे आणि उद्या उद्याची रुटीन आपल्याला सुरू करायची. तर चला मित्रांनो, आत्ता जेवायचा टाईम झाला आहे, जास्त भूक नाही आहे, थोडंच जेवायचं आहे. तर माझ्या वाईफने खिचडी केलेली आहे, तर ती मी खिचडी खातो. मित्रांनो, आपलं जेवण आलेलं आहे, बघू शकतायत खिचडी आहे आणि तिने तळलेलं हे साबुदाण्याच्या काय म्हणतात, हां चकली टाईप आहे आणि कढी केलेली आहे मस्त मित्रांनो, आणि ही सोलापूरची फेमस चटणी. तर चला मग आपण जेवू. नमस्कार मित्रांनो, ब्लॉग एंड करायची वेळ झालेली आहे. मित्रांनो, प्लीज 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 लाईक करत जा. मी फार एफर्ट घेत आहे व्हिडिओसाठी. जर तुम्ही लाईक केले तर हा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि मित्रांनो, लाईक केल्यानंतर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब पण करा, कारण की नेटवर्क वाढवण्यासाठी आपल्याला सबस्क्रायबरची पण गरज आहे. तर प्लीज माझ्यासाठी एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बटनला क्लिक करा मित्रांनो. चला तर मग आज वेळ झाली आहे व्लॉग एंड करायची. उद्या भेटूया विथ न्यू कंटेंट. तोपर्यंत गुड नाईट.